मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या एक मैदान होतं आहे भुकूम आग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि मित्रांनो, हे मुळशीत मैदान होतं आहे, त्यामुळे मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर, त्याचबरोबर मित्रांनो मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांची अकरा लाखाची नवीन खरेदी महाराज आणि आत्ताची नवीन खरेदी वादळ हे मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, भव्य दिव्य असं एक मैदान होतं आहे, शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी आयोजित भव्य दिव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान होतं आहे. दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस. स्थळ असणार आहे मौजे आग्रेवाडी, भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक असणार आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, द्वितीय बहात्तर हजार रुपये, तृतीय चोपन्न हजार रुपये, चतुर्थ पंचेचाळीस हजार रुपये, पाचवा क्रमांक छत्तीस हजार रुपये, सहावा क्रमांक सत्तावीस हजार रुपये, सातवा क्रमांक अठरा हजार रुपये, आठवा क्रमांक नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी देखील आठ बक्षीस आहेत मित्रांनो, प्रत्येकी अडीच हजार रुपये क्वार्टर फायनलसाठी बक्षीस आहे. आणि मेगा फायनलसाठी देखील आठ बक्षीस आहेत, प्रत्येकी दोन हजार रुपयाचं बक्षीस आहे मेगा फायनलसाठी. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये प्रत्येक गट विजेत्यास सन्मानचिन्ह दिलं जाईल. आणि मित्रांनो, हे मैदान मुळशीचे मुळशीमध्ये होते, त्यामुळे मित्रांनो मुळशी तालुक्यामध्ये होते, त्यामुळे मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासुर आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांची अकरा लाखाची खरेदी मित्रांनो महाराज हा देखील आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि त्याचबरोबर वादळ, त्यांची एक नवीन खरेदी वादळ देखील आपल्याला मित्रांनो या भव्यदिव्य ओपन मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, भव्यदिव्य असं मैदान होतं आहे पुणे जिल्हा केसरी या नावाने आणि या मैदानामध्ये बकासुर, महाराज, वादळ आपल्याला पळताना दिसू शकतात. तर मित्रांनो, या मैदानाचे आयोजक आहेत सुरेश अप्पा पवार, अमोल भाऊ शि शिळीमकर, सुनील शेठ शिंदे, मुकुंद शेठ पवार. आणि मैदान मित्रांनो भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे मौजे आग्रेवाडी, भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी.